श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. सिद्ध म्हणे नामधारका, ब्रह्मचारी तो करणिका, उपदेशले ज्ञान विवेका, त्या प्रेत जननीसी. जे प्रेत त्या जननीजवळ होतं मुलाचं, त्या प्रेताच्या संबंधी त्या लोकांनी तिला सांगितलं, उपदेश केला, ज्ञान विवेका. ज्ञान कसं असतं, जन्म मृत्यूचा फेरा असतो, पण ती शोकयुक्त जननी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती, कारण मोह जाळीमध्ये अडकलेली होती की पुत्र माझा आहे. ब्रह्मचारी म्हणे नारी, मूढपणे दुःख न करी, दुःख करू नकोस अज्ञानाने. कवण वाचला असे स्थिरी, या संसारी सांग मज. कवण वाचला असे स्थिरी, कोण वाचला या संसारामध्ये? अखंड कालाप्रमाणे जन्म मृत्यू जन्म मृत्यू सुरू आहे. कोण कवण वाचला? कुणी वाचला नाही. या संसारी सांग मज. उपजला कवण, मेला कवण, उत्पत्ती झाली कोठून, कुणी कुणाची कशी उत्पत्ती झाली आणि कोण लयाला गेला याचा हिशोब सामान्य नराला ठेवणं अशक्य आहे. जळता उपजे जैसा फेण, प्रबुंद राहे कोठे स्थिर, तैसा देह पंचभूती, तैसा देह पंचभूती, पृथ्वीवरचा देह, पृथ्वीवर मिळोनी होय देह निर्मिती, वेगळे होताची पंचभूती, अव्यक्त होय देह जाणा, तया पंचभूतांचे गुण. अव्यक्त होता ईश्वराच्या चरणी देह वाहिल्यानंतर, अग्नी दिल्यानंतर, देह नष्ट झाल्यानंतर तो कशामध्ये विलीन होतो? पंचतत्वामध्ये विलीन होतो आणि मग आत्म्याचा प्रवास सुरू होतो. माया पाशे वेष्टोन, भ्रांती लाविती देह म्हणून, पुत्र मित्र कलत्र वास. भ्रांती लाविती देह म्हणून, पुत्र मित्र कलत्र वास. भ्रांती लाविती, भ्रमात आहे आपण. जो ज्ञानी असतो ना त्याला हे समजतं. जो आपण अज्ञानी आहोत, आपण मोहात अडकलो. आपल्याला काय हवंय? आई हवे, वडील हवे, मुलगा हवा, मुलगी हवे, मित्र हवे. आपण मोहामध्ये सुखामध्ये आहोत. पुत्र मित्र कलत्र वास, रज सत्व तमो गुण या तया भूतापासून वेगळे वेगळाले लक्षण. स्वतःला होती एक चित्त, देवत्व होय सत्व गुण. गुणानुबंधे क्रमे घडती, जाणे ते कर्म आचारती, सुकृत अथवा दुष्कृती, तैसी होय फळप्राप्ती, आपली आपण भोगावी. जसा आचार तसा विचार, जसे कर्म तसे भोग.
कर्म आपल्या वाट्याला चांगले यावे, कर्माची दिशा उत्तम व्हावी म्हणून सद्गुरूच्या चरणी लीन व्हावे, आपली आपण भोगावी. जैसी गुणांची वासना इंद्रिये तेयाधीन जाणा. वासना जशा आपल्या गुणांच्या व्यक्त होतात तशी आपली इंद्रिय सुद्धा त्या दिशेने जातात. इंद्रियाला वश करणं कठीण आहे, खूप कठीण असतं. माया पाशे वेष्टून सुख दुःखा लिप्त करीती. हे सगळं कुणाला सांगतायत समजून? तिथले ब्राह्मण हे त्या जननीला समजून सांगतायत की तू मोहाच्या मायेतून मुक्त हो आणि त्याच्या त्या मुलाचे अंत्यसंस्कार करण्यासाठी त्या मुलाला दे आमच्याकडे. सुख दुःखा लिप्त करती या संसार वर्तमानी उपजती जंतू कर्मानुगुणी आपल्या अर्जवापासून सुख दुःख भोगिताती कल्पकोटी वरुषे जयासी असती आयुष्ये देव ऋषी त्यासी न सुटे कर्मवशी. मनुष्य कवडा पाड सांगे एखादा नर देह धीन काळ करी आपले गुण कर्म होय अनेक गुण. देहधारी सर्व येणे परी जो असेल देहधारी त्यासी विकार नाना परी स्थिर नव्हे निर्धार आपले आपण म्हणावे. या कारणे ज्ञानवंत मोह मायेमध्ये कोण अडकत नाही. या कारणे ज्ञानवंत संतोष न करावा उपजता. ज्ञानवंतासारखं वर्तन कर, ज्ञानी हो. संतोष न करावा उपजता अथवा नर मृत होता दुःख आपण करू नये. ज्ञानवंताला हे माहीत असतं, आत्म्याचा प्रवास सुरू झालेला आहे. जगी गर्भ संभव होता काय दिसे अकारता अव्यक्त असता दिसे व्यक्ता सेवेची होय व्यक्त पै. अव्यक्त असता दिसे व्यक्ता, व्यक्त अव्यक्त, प्रकट अप्रकट. सेवेची होय अव्यक्त पै बुद बुंद दिसती जैसे जळी सेवेची नासती तात्काळी. पाण्यामध्ये बुडबुडे तयार होतात आणि निघून जातात, तसं जीवन आहे. तैसा देह सर्व काळी स्थिर नव्हे परियेसा जधी गर्भ उद्भव झाला नाश म्हणून जाणती सकळा कर्मानुबंधे जैसे फळ तैसा भोग देहासी. कोणी मरती पूर्व वयसी अथवा मरती वृद्धपेसी आपले अर्धव असे जैसी तेणे परी घडे जाण. समजून सांगताय की जीवन हे कसं आहे. तुम्हाला काल सांगितलं की अकाली मृत्यू काय येतो, पूर्ण आयुष्य कोण जगतं.
माया पाशे वेष्टोनी म्हणती पिता सूत जननी कलत्र मित्र तेणे गुणी आपले आपले म्हणती मूढ. काही नसतो, काही नसतो. जन्म देणारे आई वडील असले तरी शेवटी एकच तारी होतो, देव तारे, गुरु तारे. शेवटच्या क्षणी आई वडील नाही, गुरु दिसतात आपोआप. का? तर ते सगळ्याच्या सगळ्या कर्मभोगाचे मालक असतात. देहाला आणि देहाच्या आत्म्याला दिशा देण्याची ताकद गुरुकडे असते, आई वडिलांच्याकडे नसते. आई वडील म्हणून कधीही गुरु होत नाहीत, हे वारंवार आपल्या सुसंवादात आलेलं आहे.